नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. झाडाला भरपूर अशी लिंबू लागलेले आहेत. घराच्या मागच्या साईडलाच हे झाड आहे. छान अशी झाडावरच पिकलेली ही लिंबू मी घेतलेले आहेत. एक पंचवीसभर लिंबू घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर एका लिंबूत आपण आठ भाग करायचे आहेत, अशा प्रकारे ते चिरून घेतलेले आहेत. सर्व मसाले देखील इथं मी काढून घेतलेले आहेत. क्रेपचा मसाला आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. आज आपण लिंबूचे लोणचे करणार आहोत, त्यासाठी हे सर्व लिंबू आपण चिरून घेतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये आपण ते मिक्स करायचं आहे आणि मिक्स करायचं जे भांडं आहे ते आपण कोरडं स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये लिंबूचे काप घातलेले आहेत. मोठं मीठ वापरलेलं आहे एक वाटी, त्यानंतर एक वाटी मोहरीची डाळ वापरलेली आहे. चार चमचे आपल्याला मिरची पूड वापरायची आहे, चार चमचे हळद वापरायची आहे. आता यामध्येच आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग पूड इथं घातलेली आहे. हिंग आपल्याला तेलामध्ये तळून त्याची पूड करून घ्यायची आहे. मेथीचे दाणे देखील आपल्याला भाजून त्याची पूड घालायची आहे आणि लवंग व मिरे घालायचे आहेत. यामध्येच आठशे ग्रॅम साखर आपल्याला वापरायची आहे. इथे आपण आठशे ग्रॅम साखर घालून घेत आहोत. आता या लोणच्यामध्ये आपण क्रेपचा मसाला वापरणार आहोत. एक पूर्ण पॅकेट आपण क्रेपचा मसाला घातलेला आहे. आता हे मसाले सर्व आपण व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना चमचा देखील आपल्याला कोरडाच वापरायचा आहे. या लोणच्यामध्ये पाण्याचा अंश लागू द्यायचा नाही. हे लोणचे अशा प्रकारे कोरडे केल्यामुळे ते वर्षभर छान टिकते. छान मसाले आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्येच आपण एक वाटी तेल गरम करून ते थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे लिंबूचे लोणचे वर्षभर छान टिकते. तीन महिन्यानंतर हे छान असे मुरते. क्रेपच्या मसाल्यामुळे देखील हे छान असे टेस्टी लागते.
लोणच्यामुळे पाचनशक्तीही सुधारते. आता हे लोणचे आपण एका कोरड्या बरणीत घालणार आहोत. ही बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर ती उन्हामध्ये एक तास ठेवली होती, नंतर ती थंड करून घेतलेली आहे व नंतर आपण हे तयार झालेले लोणचे यामध्ये भरून घ्यायचे आहे. हे वर्षभर लोणचे आपले छान असे टिकते अशा प्रकारे ठेवल्यामुळे. आणि जेव्हा आपल्याला लोणचे हवे असेल तेव्हा तुम्ही एका छोट्या बरणीमध्ये ते काढून घेऊ शकता. अशा प्रकारे हे लोणचे आपले तयार झालेले आहे. आणि ही रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा व शेअर करा.